काही दिवसापूर्वी तुम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे, तर या आंदोलनाला आजपर्यंत किती यश मिळाले?
अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं माझ्या नेतृत्वाखाली जे आंदोलन करण्यात आलं होतं त्यामध्ये प्रमुख नऊ मागण्या होत्या. वयोवृद्धासाठी श्रावणबाळ योजना अंतर्गत प्रलंबित फायली तत्काळ मंजूर करण्याबाबत, त्यानंतर आव्हाना येथे पशुवैद्यकीय डॉक्टर उपलब्ध होण्याबाबत, तीन नंबरची मागणी मालखेडा येथे रोडवर जिल्हा परिषद शाळा असल्याने तिथं गतिरोधक बसवण्याबाबत, आणि चार नंबरची मागणी जी होती आमची, जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये जे सोलर पॅनल बसवलं आहे ते पॅनलच्या ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला असेल त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी संबंधित शाळेवर बॅटरी आणून देणं, त्याचं कनेक्शन करून देणं, इन्व्हर्टर आणणं, हा प्रश्न पूर्ण जालना जिल्ह्यात होता. पाचव्या नंबरची जी मागणी होती आमची, जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय गणवेश वाटण्यात यावा. आणि सहाव्या नंबरची जी मागणी होती, सिल्लोड भोकरदन सेटल सेवा बस चालू करण्यात यावा. जालना जिल्ह्यामध्ये बस ड्रायव्हर, बस कंडक्टर यांच्या नवीन भरत्या करण्यात यावा. आठव्या नंबरची जी मागणी होती, जाफराबाद डेपो अंतर्गत भोकरदन बसस्थानकात बसची संख्या कमी असल्याने नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात यावं. आणि नवव्या नंबरची जी मागणी होती, शिपोरा बाजार येथे जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये शिक्षकाची भरती करण्यात यावं. नऊ मागण्यापैकी चार पाच मागण्या आमच्या मंजूर झालेल्या आहे. त्या मागण्या मी तुम्हाला थोडक्यात त्या मागण्याची माहिती सांगतो. आव्हाना येथे पशुवैद्यकीय दवाखाना होता, त्या दवाखान्यामध्ये चार पाच वर्षापासून डॉक्टर उपलब्ध नव्हता. त्या मागणीसाठी आम्ही जालना येथे जालना जिल्हा पशुसंवर्धन उपयुक्त कार्यालय जालना तिथले प्रमुख गोलेर साहेब यांना भेटून तिथं डॉक्टर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर तीन नंबरची जी मागणी होती, मालखेडा येथे पायंडल गतिरोधक बसवण्यात यावं. कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग जालना गलांडे साहेब, घोडेकर साहेब आणि शिंदे साहेब त्या रोडचे जे संबंधित इंजिनियर होते त्या इंजिनियरला भेटून सनी मालखेडा येथे गतिरोधक बसवण्यात आलेले आहे. त्यानंतर चौथी जी मागणी होती आपली, जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये सोलर पॅनल बसविले आहे, परंतु त्याच्या बॅटरी की इन्व्हर्टर हे आणून देण्यात यावं. त्यांचं ऑफिस छत्रपती संभाजीनगर येथे maharashtra ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा छत्रपती संभाजीनगर या ऑफिसचे जे प्रमुख होते शिरसाट साहेब यांच्याशी जाऊन आम्ही चर्चा केली आणि दीड वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न होता, दीड वर्षापूर्वी संबंधित कॉन्ट्रॅक्टदारानं काय केलं होतं, नुसत्या सोलर पॅनलच्या शाळेला बसून दिलं होतं आणि त्याच्या बॅटरी की कनेक्शन, इन्व्हर्टर हे आणून दिलेलं नव्हतं. त्या ऑफिसला जाऊन शिरसाट साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांना सांगितलं, दीड वर्ष झालं तुम्ही या बॅटरी की आणि कनेक्शन करून दिलेलं नाही आहे, चार दिवसाच्या आत तुम्ही हे जालना जिल्ह्यातील ज्या शाळा आहे त्या शाळेमध्ये बॅटरी, इन्व्हर्टर आणि त्यांचं कनेक्शन करून द्या, नसता या ऑफिसला आम्ही येऊन सनी ताळा लागून टाकू. त्यासाठी त्यांनी तुरंत दुसऱ्याच दिवशी आव्हाना इथून बॅटरी की बसून देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पाचवी जी मागणी आमची होती, जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेत शालेय गणवेश देण्यात यावं. गट शिक्षणाधिकारी साहेब यांना वारंवार विष्णू पाटील गाडे, मराठवाडा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील गायकवाड, आम्ही हप्त्यातून दोनदा तिथं जाऊन साहेबाला भेटून ती मागणीसुद्धा मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. गट शिक्षणाधिकारी साहेबांनी लेखी स्वरूपात आम्हाला एक दहा दोन हजार चोवीसपर्यंत या जालना जिल्ह्यातील जिथल्या शाळा आहे आणि आपली जी प्रमुख मागणी होती भोकरदन तालुक्यात, या भोकरदन तालुक्यामध्ये शालेय गणवेश वाटण्यास सुरुवात होईल. तर ते शालेय गणवेश वाटण्याससुद्धा सुरुवात झालेली आहे. परंतु ते काय करणार आहे, सर्कल वाईज हे शालेय ड्रेस वाटप करणार आहे, त्यासाठी थोडा टाईम लागणार आहे. आज समजा आव्हाना सर्कल घेतलं, दुसऱ्या सर्कलला पाच दहा दिवसाचा अंतर लागेल, त्याच्यानंतर सोयगाव सर्कल घेतलं त्यासाठी पाच दहा दिवस लागेल. तर ह्या समजा महिन्या दीड महिन्यामध्ये ही जी संपूर्ण जी प्रोसिजर आहे ही कंप्लीट होणार आहे. सहावी जी मागणी होती आमची, सिल्लोड भोकरदन शटल बस सुरू करण्याबाबत. अर्थात प्रत्येक फाट्यावर बस थांबायला पाहिजे. शासनाने काय केलेलं आहे की वयोवृद्ध लोकांसाठी बस फ्री केलेलं आहे, विद्यार्थ्यासाठी बस फ्री केलेलं आहे. त्यासाठी सिल्लोड भोकरदन शटल सेवा बस सुरू करणं फार आवश्यक आहे. यासाठी आम्ही जफराबादला जाऊन जफराबाद डेपोचे प्रमुख राजपूत साहेब यांना भेटलेलो आहोत. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये बसची संख्या जफराबाद डेपोला भेटणार आहे, नवीन बसेस भेटणार आहे. त्यासाठी तुमची जी मागणी आहे सिल्लोड भोकरदन, यासाठी आम्ही ही मागणीचा पूर्तता लवकरच करू असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्यानंतर भोकरदन बसस्थानकामध्ये बसची संख्या वाढवून देण्यात यावं यासाठी आम्ही राष्ट्रीय परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय जालना येथे जाऊन डी सी मॅडम यांना भेटलेलो आहोत. त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की तुमची मागणी योग्य आहे. येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये ज्या बसेस आम्हाला नवीन शासनाकडून भेटणार आहे त्या बसेस आम्ही भोकरदन बसस्थानकाला योग्य न्याय देऊ आणि तुमची मागणी मार्गी लावू. यासाठी आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं एस डी एम कार्यालयासमोर जे नऊ मागण्या घेऊन जे धरणे आंदोलन चालू केलेलं होतं ते धरणे आंदोलनामध्ये आमचे विष्णू पाटील गाडे, ज्ञानेश्वर पाटील गायकवाड आणि तालुक्यातील बरेच बरेच छावा संघटनेचे पदाधिकारी यांनी सहभाग घेतलेला होता. आणि हे जे धरणे आंदोलन आम्ही चालू केलेलं होतं तेव्हा सतत पाऊस चालू होता. या भर पावसामध्ये नऊ दिवस आम्ही धरणे आंदोलन चालू केलं. त्यामध्ये आमचे बरेचसे कार्यकर्ते बिमारसुद्धा पडलेले होते. आणि असं असताना बऱ्याच मागण्या आमच्या मागण्या मंजूर झालेल्या आहे. आम्ही पाठपुरावा संबंधित ऑफिसला जाऊन केलेला आहे, परंतु भोकरदन तालुक्यामध्ये काही राजकीय राजकीय नेते, काही राजकीय पक्षातील लोक हे श्रेय घेण्याचं काम करू लागलेले आहेत. परंतु सगळ्या भोकरदनच्या पत्रकारांना, चॅनलवाल्यांना माहीत आहे की अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं जे धरणे आंदोलन चालू केलेलं होतं त्याच्यामध्ये नऊ प्रमुख मागण्या होत्या आणि त्या नऊ मागण्यासाठी ए टी एम साहेबांनीसुद्धा संबंधित कार्यालयामध्ये पत्र काढलेलं होतं. आणि आम्ही वारंवार जाऊन आमचे ज्ञानेश्वर पाटील गायकवाड, विष्णू पाटील गाडे, मी स्वतः वारंवार आम्ही त्या संबंधित ऑफिस छत्रपती संभाजीनगरला गेलो, जालन्याला गेलो, जाफराबादला गेलो आणि त्या मागण्या आम्ही लावून धरल्या आणि अधिकाऱ्याकडून त्या मागण्या आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या मागण्या पाच मागण्या आमच्या या भोकरदनमध्ये मंजूर झालेल्या आहे. त्यासाठी कोणा श्रेय घेण्याचं काम करू नये. आमचे बरेच वयोवृद्ध लोक असतील भोकरदन तालुक्यातले, आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेचे कार्यकर्ते असतील, त्यांनी खूप या गोष्टीसाठी मेहनत घेतलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी कधीबी तुम्ही कोणत्याही अडीअडचणी सांगा आम्हाला येऊन सनी, आम्ही ते प्रश्न तुमचे मार्गी लावण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, एक म्हण आहे, सच काम किया जिसने उसने प्रभु का नाम लिया ना लिया, जिस जिसके मन में पाप नहीं वो चारों धाम गया या ना गया. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी नेहमी काम करत आलेलो आहोत आणि याच्या पुढेही करणार आहोत. सर्वसामान्य जनतेसाठी काम केल्यास नंतर आम्ही आम्हाला सर्व अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण देवाचं नाव घेतलेलं आहे. धन्यवाद.